काय म्हणता आता?
आलंय का live हो? पप्पाच मोबाईल आणवायचा इकडं.
जाऊ.
हॅलो.
हायो हायो.
हॅलो सर्वांना.
हायो समुया. हायो ते कसं दाब.
हॅलो, live ला कोण आहे म्हण.
हायो रावाया दावी दावी.
बोल ना.
नाही जमत नाही.
बोलून दाखवायचं तुला जसं जमतं तसं.
नाही, बोबडी भाषा आहे ना.
बोबडी भाषा आहे. चांगली कधी होणार सांग मग. मोबाईल पडेल तिकडं. हाय मनीषा ताई, कशा आहात? जेवण झालंय का? हाय कविता ताई, जेवण झालं का? कशा आहात? व्यवस्थित बसना.
मी पडन ना.
आवाज येतोय का माझा? हो ताई, माझं पण जेवण झालं. जेवण झालं, आवरलं आणि म्हटलं चला आज बोलू तुमच्याशी live. बरंच म्हणजे पंधरा दिवस झाले तेव्हा मी live ला आले होते आणि तेव्हा काय मी म्हणजे पोस्ट वगैरे केली नव्हती. तर मग बरेच जणांचं असं की ताई पोस्ट करायची ना, तुम्ही live ला येणार होता तर. तर मग आधी त्यासाठी म्हणजे आज अचानक ठरलं म्हणून म्हटलं अर्धा तास आहे तर पोस्ट केली होती. कविता ताई कुठं राहता तुम्ही? मी नाशिकमध्ये जत्रा हॉटेलच्या एरियात राहते. तुम्ही कुठून बोलताय कविता ताई? आजचा व्हिडिओ काय आला नाही कारण आज एडिटिंगला वेळ नाही भेटला, त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नाही. कालचा पण व्हिडिओ आला नव्हता. कालही म्हणजे मी जुना एडिट केलेला व्हिडिओ टाकला होता. कविता ताई म्हणता पुण्यावरून. वसंत कोरडे, नांदगाव. हाय वसंत भाऊ, कसे आहात?
खाली का? मी कुंकू लावून नाही.
हा, रुहिणी ना अंगारा लावला, अगरबत्तीचा अंगारा लावून आली आहे रुही.
तर आजपासून आहे ना, म्हणजे आज आहे सोमवार आणि आज आहे ना माझं पशुपतीचं व्रत होतं. तर सकाळी पूजा केली आणि दिवसभर काय म्हणजे जमलं नाही व्हिडिओ एडिटिंगला वगैरे, आणि परत संध्याकाळी पूजा वगैरे, म्हणजे दोनदा पूजा करती. तर येणार या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझी पूजेचा म्हणजे पूजा कशी झाली, काय झाली हे सर्व तुम्हाला बघायला भेटेलच. म्हणजे आता पुढे जे ब्लॉग येतील ते आता लग्नाचे संपले की ब्लॉग ब्लॉग त्यानंतर मग माझे नाशिकचे ब्लॉग सुरू होतील. मी नाशिकला आले पण मग काय झालं, लग्नाचे ब्लॉग तुमच्यापर्यंत आधी आलेच नाही लग्नाच्या पिरियडमध्ये. लग्न झाल्यानंतर ते ब्लॉग तुमच्यापर्यंत येत आहे. तर ते ब्लॉग म्हणजे तेव्हा तिथं एडिटिंगला पण वेळ भेटत नव्हता आणि एडिटिंग जरी झालं ना तरी मग व्हिडिओ अपलोडला नेट म्हणजे आपलं कसं दीड जी बी दोन जी बी नेट पुरत नव्हतं, कारण व्हिडिओ व्हायचा म्हणजे तीन चार जी बीच्या पुढं, त्यामुळं मग तेव्हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेच नाहीत लग्नाचे. तर आता मी नाशिकला आली आहे, तर आता इथून पुढं माझे व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत रेग्युलर. आणि माझे व्हिडिओ कसे असतात हे सांगत चला मला, काही चुका होत असतील तर त्या देखील सांगा, कारण माणूस चुकांमधून शिकतो. आणि जेवढ्या चुका म्हणजे तुम्ही मला सांगितल्या तर मी नक्की त्या सुधारण्याचा प्रयत्न करेन. पद्माकर हाय भाभीजी. आणि बऱ्याच कमेंट येत आहे की म्हणजे लग्न कुणाचं होतं. पिल्लू खूप छान आहे ताई, <laughs> पिल्लू खूप छान आहे ताई, thank you कविता ताई. तर एवढ्या ते ना लग्नाचे मी जसे ब्लॉग टाकायला सुरुवात केली तसं बरेच कमेंट येत आहे की लग्न कोणाचं आहे कोणाचं आहे. आणि मी कसं एखाद्या ब्लॉगमध्ये सांगते की लग्न कोणाचं आहे, प्रत्येक ब्लॉगमध्ये नाही. तर मग झालं असं की मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत नाही. आणि कसं म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये आता नवीन नवीन ताई ॲड होत आहे, तर मग बाकी ताईंना माहीत नाही राहत. कसं म्हणजे एक व्हिडिओ बघून तुम्ही सबस्क्राईब केलेलं असतं, आलेलं असतं आणि माहीत नसतं. तर लग्न आहे ना माझ्या बहिणीचं होतं. आणि बऱ्याच अशा म्हणजे कमेंट येतात आणि खूप कॉमन कमेंट असतात. तर मी ना कमेंटवरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. जे काही म्हणजे बरेच असे कॉमन प्रश्न आहेत आणि ते अजूनही येतात आणि आधी येत होते, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेच आहे. तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला म्हणजे जे काही कॉमन प्रश्न आहेत तुमचे त्याचे उत्तर तर भेटून जातीलच. आणि कसं एका एका प्रश्नाचं उत्तर आपण प्रत्येक वेळेस थोडी देऊ शकणार आहे. आणि कसं कमेंटला रिप्लाय द्यायला एवढा वेळ पण भेटत नाही. होतं कसं की काम पण असतं आपलं घरातलं, प्लस रुहीला सांभाळायचं आणि व्हिडिओ एडिट करायचं जर म्हटलं ना तर दीड म्हणजे दोन तासाच्या पुढेच वेळ जातो. म्हणजे व्हिडिओ आपण कशा पद्धतीने एडिट करतो त्याच्यावर डिपेंड आहे. आणि शूट कसा केलेला आहे, तर शूट समजा रुहीनी जर केलेलं असलं थोडंफार काही तर ते थोडंसं हलतं वगैरे, मग ते व्यवस्थित सेट करणं वगैरे एडिटिंगला खूप वेळ जातो. दोन तासाच्या पुढेच माझा वेळ जातो एडिटिंगला, त्यामुळं मग व्हिडिओ पण वेळेत येत नाही सध्या.
कशा आहात सर्वजण? गणेश भाऊ हाय ताई, जेवण झालं का? हो भाऊ, माझं जेवण झालंय, तुमचं झालं का? ताई मी पण व्लॉग बनवते, मला पण सपोर्ट करा. ताई सपोर्ट तर म्हणजे क आपण करूच एकमेकींना, पण कसं असतं आपण पण म्हणजे सपोर्ट करायला कसं, आपण जर डेली व्हिडिओ टाकले किंवा मग आपलं आपण डेली अपडेट राहिलो तर आपलं चॅनल नक्कीच ग्रो होतं. फक्त डेली व्हिडिओ टाकायचे आणि ना आजच्या व्हिडिओपेक्षा उद्याचा व्हिडिओ कसा चांगला होईल याचाच प्रयत्न करायचा असतो. आपण नक्की ग्रो होतो आणि सक्सेस आपल्याला नक्की भेटतं. विश्वास ठेवायचा, सक्सेस भेटतंच. आणि हो, तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे, तर माझं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज झालं आहे. तर म्हणजे मी व्हिडिओतून सांगणारच होते आणि व्हिडिओ कसं एवढ्यात आहे ना एक दोन दिवसापासून आलेच नाही, तर व्हिडिओ माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे जे आपलं व्लॉगचं आहे ते. आणि माझं जे पहिलं चॅनल होतं, पहिल्या चॅनलविषयीची स्टोरी मी तुम्हाला पूर्ण सांगा नाही, कारण काही जणांना माहिती आहे तर ते पहिल्या चॅनलविषयीचं मला विचारता आणि मी तर कमेंट बॉक्समध्ये काही सांगू शकत नाही. तर मी पहिल्या चॅनलविषयीची पूर्ण स्टोरी तुम्हाला सांगल कसं काय व्लॉगचं चॅनल होतं, काही टेक्निकल कारणामुळे बंद केलं मी, पण ते पूर्ण सांगलच तुम्हाला आता एका व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे जे चॅनल आहे माझं ते जवळजवळ दीड महिन्यातच मॉनिटाईज झालं आणि त्यासाठी खरंच म्हणजे मी प्रयत्नही तेवढे केले, मी दिवस रात्र कष्ट केले आणि दीड महिना म्हणजे मला झोप हा गोष्ट म्हणजे झोप हे माहितीच नव्हतं, तेव्हा मी दीड महिन्यात हे चॅनल मॉनिटाईज करून दाखवलं आणि सक्सेस भेटलं मला ते. तर तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे हे सक्सेस भेटलं, त्यामुळे तुम्हा सर्वांच्या मनापासून आभार. तसं व्हिडिओच्या माध्यमातून मी आभार मानणारच आहे, एक दोन दिवसापासून ते शक्य झालं नाही. अक्षय व्लॉग मी जॉईन केलं आहे, प्लीज मला पण करा. हो अक्षय भाऊ, आपण एकमेकांना सपोर्ट केला तरच आपण पुढे जाणार. म्हणजे कसं आपण कसं म्हणजे बरेच जण आपण ब्लॉगिंग करतो तर आपण कसं कॉम्पिटिटर म्हणून बघतो, तर कॉम्पिटिटर म्हणून आपण एकमेकांना बघितलं नाही पाहिजे, तेव्हाच आपल्याला सक्सेस भेटतं. म्हणजे तुमच्याकडे जी माहिती ती मला शेअर करा, माझ्याकडे जी माहिती आहे ती तुम्हाला शेअर झाली तरच आपण सक्सेस भेटू शकतो कुठल्याही क्षेत्रात. आणि याआधी माझं जे पहिलं चॅनल होतं ना त्याला मी पण असं सपोर्ट मागितला होता, पण मला कोणीही सपोर्ट केला नाही. आणि त्यानंतर मी माझ्या म्हणजे मेहनतीच्या जोरावर आणि स्वामींची कृपा तर मी माझं हे चॅनल दीड महिन्यात म्हणजे सक्सेस करून दाखवलं. कारण झालं असं की मी स्वामींचं आहे ना संकल्पयुक्त पारायण सुरू केलं होतं. तुम्हाला म्हणजे ह्या चॅनलवरच्या व्हिडिओ दिसलंच असेल थोडंफार. आणि ते पारायण सुरू केलं. आधी बरंच म्हणजे आमचं चालू होतं की म्हणजे चॅनल नवीन काढायचं नवीन काढायचं, आणि मी संकल्पयुक्त पारायण सुरू केलं. आणि पारायण सुरू केल्यानंतर चौथ्या की पाचव्या दिवशीच म्हणजे आम्ही लगेच निर्णय घेतला की नाही, नवीन चॅनल काढायचंच आणि म्हणजे काढायचं म्हणजे काढायचं. आगल्या दिवशी निर्णय घेतला आणि लगेच दुसऱ्या दिवशी चॅनल काढलं आणि व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. तर सुरुवातीच्या काळात आहे ना, मी म्हणजे एक टाईम होता माझा व्हिडिओ सेट करण्याचा, नंतर थोडंसं झालं डिस्टर्ब, कारण कसं रुई पण त्रास देते, त्यामुळं ते शक्य होत नाही काही गोष्टी. आणि एडिटिंग घरातलं काम बघून आणि एडिटिंग सगळं म्हणजे वेळेवर होईलच कधी कधी, असंही नसतं. कधी कधी आता वायफाय घेतलं आहे, पण असं होते की वायफायची रेंज पण जाती, त्यामुळं ते व्हिडिओ एडिट होऊनसुद्धा वेळेत येत नाही. आता दोन तीन दिवस झाले व्हिडिओ एडिट झाला होता, पण त्याला वायफायची रेंजच नव्हती, म्हणजे वायफायची रेंजच गेली होती पूर्ण, त्यामुळं त्या दिवशी व्हिडिओ येऊ शकला नाही. म्हणजे काही काही अडचणी येतच राहतात. स्वातीचं तुमचं गाव कोणतं ताई? तर माझं सासर आहे कोपरगाव आणि माहेर आहे धामोरी, तर तिकडचंच आहे गाव, सासर आणि माहेर. आणि बऱ्याच ताईंनी म्हणजे सुपर thanks वगैरे मी जेव्हा ऑन केलं तेव्हा बरेच कमेंट आल्या होत्या की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का, कधी मॉनिटाईज झालं, कसं मॉनिटाईज केलं एवढ्या कमी वेळेत. तर ते सर्व मी सांगेल. फक्त कसं आहे, काही गोष्टींना वाट पण बघावं लागते आणि त्याचा म्हणजे जी वेळ आहे सांगण्याची त्या ती यावी लागते, तर ते सांगेलच. आणि हो, बरेच जण live ला येतात पण लाईक करत नाही, तर लाईक करत जा आणि काय चुका होतात माझ्या व्हिडिओत किंवा मग माझ्या बोलण्यात ते देखील मला सांगत जा, मी त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करीलच. आणि बऱ्याच अशा कमेंट येत आहे की तुम्ही आणि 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 हा शब्द खूप जास्त वापरता, तर हो, एडिटिंग करताना माझ्या लक्षात येतं की मी आणि शब्द जास्त वापरते, पण मग कसं होतं की सवय पडली आहे ना, आता ती सवय मोडायला थोडासा वेळ जाईल, तर मी प्रयत्न करते ते म्हणजे कमी करण्याचा, आणि एवढ्यात बरंचसं कमी झालं आहे माझं, तर मी तो आणि शब्द आता परत म्हणजे जास्त नाही वापरणार. स्वातीताई, तुम्ही कुठून बोलताय? गणेश भाऊ, काय चालू आहे तुमचं?
आणि एक लेटेस्टमध्ये येणारी कमेंट म्हणजे मी ना आता सध्या एक व्हिडिओ अपलोड केला होता. म्हणजे काय झालं, गावाकडचे व्हिडिओ प्लस नाशिकचा व्हिडिओ असे कधी कधी मिक्समध्ये व्हिडिओ येत आहे. तर तुम्ही तिकडून कधी आल्या किंवा मग गावाकडं कधी गेल्या, रुई कधी आली, असं खूप मिक्समध्ये कमेंट येत आहे. तर झालं असं की जर गावाकडचा व्हिडिओ एडिट झालेला नसला माझा तर मी माझे जे नाशिकच्या आधीचे ब्लॉग एडिट झालेले ते टाकत असते, कारण सगळे व्हिडिओ एकाच वेळेला एडिट होतील किंवा मग काही असं काही शक्य नसतं, त्यामुळं ते होतं आहे मिक्समध्ये व्हिडिओ येत आहे. आणि तुम्ही माझ्या गावाकडच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम देत आहे, खूप सारा म्हणजे चांगल्या चांगल्या कमेंट देखील करताय. आणि मेन म्हणजे सांगायचं असं की जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकही निगेटिव्ह कमेंट आलेली नाही, सगळ्या कमेंट पाज पॉझिटिव्ह येत आहे. म्हणजे आपण कसं म्हणतो ना, एक एक व्यक्ती आहे की तिने निगेटिव्ह कमेंट केली होती, पण त्या व्यक्तीला तिच्या शब्दात उत्तर तर देणारच आहे, पण हंड्रेड पर्सेंट कम नव्याण्णव पर्सेंट कमेंट आपल्या चॅनलवरती ही पॉझिटिव्ह येत आहे. आणि खरंच तुमचा म्हणजे एवढं चांगलं तुम्ही प्रेम देताय ना, ते बघून खरंच खूप छान वाटतंय. तुम्हाला आता आहे ना इथून पुढे म्हणजे माझे गावाकडचे दोन तीन ब्लॉग्स राहिलेले आहेत बहिणीच्या लग्नाच्या कार्यक्रमाचे, ते ब्लॉग झाले का माझे नाशिकचे routine vlog तुम्हाला खूप बघायला आवडतात, मी routine vlog शेअर करणार आहे. आणि हो, माझा किचन टूरचा व्हिडिओ खूप व्हायरल गेला आणि जवळजवळ पन्नास हजारापर्यंत तो व्हिडिओ व्हायरल गेला आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि अजूनही तो व्हिडिओ म्हणजे चालू आहे, म्हणजे त्या व्हिडिओला अजूनही व्ह्यूज येतात आहे. तर तुम्हाला माझे routine vlog किंवा मग असं kitchen tour वगैरे हे सारं बघायला खूप आवडतं, त्यामुळे मी रुटीन ब्लॉगचे व्हिडिओ इथून पुढे तुमच्याशी शेअर करणारच आहे. पण झालं असं की मी गावाकडून आले आणि ट्रायपॉड मी गावाकडे घेऊन गेलेली होते, ते ट्रायपॉड विसरला गावाकडे, त्यामुळं आता सध्या ना आल्यानंतर पण जास्त काही व्हिडिओ शूट होत नाही आणि त्यामुळं मग तुमच्यासोबत व्हिडिओ सगळे काही शेअर होत नाही आहेत असं झालं. पण मी नक्की प्रयत्न करील शूट करण्याचा आणि शेअर करण्याचा. कसं असतं, आपण म्हणजे व्हिडिओ शूट करायचं जरी म्हटलं ना तर दिवसभरचं शूट घेते मी आणि दिवसभरचं शूट ते मग होतं कधी कधी एक तासाचं सुद्धा होतं आणि त्यात तो व्हिडिओ एडिट करून करून तो पंधरा वीस मिनटं किंवा मग म्हणजे या याच्यात आणावा लागतो, त्यामुळं त्याला खूप वेळ जातो. आणि आपण शूट घ्यायला जर लागलो ना तर कधी कधी खूप शूट घेतल्या जातं आणि सगळं गरजेचंच असतं, पण त्यातून किती म्हणजे काय दाखवायचं काय नाही आपल्यावर डिपेंड असतं, त्यामुळं तो व्हिडिओ खूप मोठा होतो काही काही.
आणि तुमचे बरेच कमेंट येतात, मी जर छोटे व्हिडिओ टाकले तर ते आम्हाला तुमचे मोठेच व्हिडिओ बघायला आवडतात. तर होतं असं की ते एखाद्या दिवशी काय होतं, आपण कंटाळा करतो किंवा मग त्या दिवशी काही नसतंच इतकं सारं दाखवायला, त्यामुळं मग तो व्हिडिओ छोटा होऊन जातो आणि जेवढा झाला तेवढाच मग मी टाकते. तर तुम्हाला मोठे व्हिडिओ आवडतात तर तुम्ही लगेच कमेंट करता, ताई मोठे व्हिडिओ टाकत जा. तर मी माझे जे नाशिकचे ब्लॉग आहे ते मोठेच येत जातील, कारण इथं कसं आता वायफाय वगैरे घेतलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ एवढा काही अडचण येत नाही टाकण्यासाठी पण. बाकी सर्वांचं काय चाललंय मग? आणि बरेच जण म्हणता की तुम्ही व्हिडिओ टाकता किंवा मग तुम्ही जे live येतात त्याचं नोटिफिकेशन आम्हाला येत नाही. तर काय म्हणजे आपण चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला असेल पण जे बेल नोटिफिकेशन असतं ते ऑन केलेलं नसेल तर बेल नोटिफिकेशन ऑन करून तिथं जे ऑल ऑप्शन आहे ते क्लिक जर केलं तरच माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आपण कसं तुम्ही जर शॉर्ट्स बघत असाल माझे आणि शॉर्ट्सवरून तुम्ही मला सबस्क्राईब केला असेल तर मग तिथं कसं सबस्क्राईबचं येतं, फक्त बेल नोटिफिकेशन ऑन करण्याचं ऑप्शन येत नाही. तर जेव्हा तुम्ही चॅनलवर जाल किंवा लाँग व्हिडिओच्या थ्रू तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तिथेच बेल नोटिफिकेशनचं ऑप्शन येतं, तर तिथून तुम्ही ऑल नोटिफिकेशन करा, म्हणजे सर्व व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येतील. आताही मी liveचं जेव्हा टाकलं तेव्हा कोणीतरी टाकलं की लिंक शेअर करा, नोटिफिकेशन येत नाही बा असं एक कमेंट आली होती. मी कोणाची ती एवढं बघितलं नाही स्क्रीनवरती, पण एक आली होती. तर मग पूर्ण ऑल नोटिफिकेशन जर केलं तर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन भेटतील. आणि हो, माझं आहे ना Surekha vlog one sorry Surekha Khalkar one म्हणून इन्स्टा I D आहे आणि मी नवीन इन्स्टा I D open केला आहे, तर तिथेही तुम्ही मला फॉलो करा. बरेच जण माझ्या जुन्या इन्स्टाला फॉलो करतात, तर जुन्या इन्स्टावरती मी सध्या आता अपडेट काही देत नाही आहे. नवीन इन्स्टा I D open केला आहे तर तिथेच तुम्ही मला फॉलो करा. बाकी काय चालू आहे मग सर्वांचं?
त्यांना गुड नाईट कर आणि जा झोपायला.
गुड नाईट करायचं रुई?
जाय तुम्ही.
रुई गेली झोपायला, रुईला झोप येते. ऊन कसं आहे सगळीकडे? म्हणजे बऱ्याच ताई आता पुण्यावरून बोलता एक ताई, नांदगाव असं, म्हणजे तुमच्याकडं ऊन कसं आहे, म्हणजे भरपूर आहे का मीडियम आहे आता सध्याच्या सिच्युएशनला? कारण इकडं तर खूप सारं ऊन आहे.
आणि हो, एक विचारायचं आहे की माझे व्हिडिओ कॉपी केल्यासारखे वाटतात का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. आणि तुमचं जे कॉमन प्रश्न आहे ते काहीचे मी उत्तरं दिलेत आणि काही जर प्रश्न असतील तर ते टाका. मी एक प्रश्न उत्तराचा ब्लॉग घेऊन येणार आहे, कारण भरपूर सारे प्रश्न आले तेवढ्यात आणि त्याचं उत्तर कमेंट थ्रू देणं शक्य होत नाही. का असं रिप्लाय खूप मोठा मोठा होतो आणि एवढं टाईप की जर केलं ना, खूप मोठी जर कमेंट असली ना, ती कधी कधी यूट्यूब डिलीट पण करतं, त्यामुळे ते खूप मोठे मोठे रिप्लाय देणं शक्य होत नाही. तर असेल काही तुमचे प्रश्न तर ते कमेंट करून सांगा, त्याच्यावरती मी एक ब्लॉग घेऊन येणार आहे सेपरेट, कारण भरपूर सारे प्रश्न झालेत आणि अजूनही आता तुमचे येत असेल. कमेंट करा आणि live ला कोण आहे म्हणजे कळेल मला. कमेंट केली नाही तुम्ही तर मग live ला कोण आहे ते कळत नाही. आणि हो, बरेच जण आहे ना कास्ट विचारताय, एवढ्यात काय झालं माहीत नाही, पण कास्ट असं विचारताय. तर कास्ट मला असं वाटतं कोणीही विचारू नये. आणि सांगायचंच झालं तर मी मराठा, म्हणजे मराठा आपल्या हिंदू मराठामध्ये आमची कास्ट आहे. तर मला असं वाटतं की मी असो किंवा कोणी असो, विचारलं तर नाहीच पाहिजे, पण तुम्ही विचारताय तर मग सांगते. कारण कोण म्हणजे तुम्ही कशा, तुम्हाला काय प्रश्न पडेल हे मलाही सांगू मी सांगू शकत नाही. तर live ला लाईक करा आणि चला आता पुन्हा आता नेक्स्ट live मध्ये भेटू आपण. माझे व्हिडिओ ते इथून पुढे कंटिन्यू येतच राहतील आणि मी व्हिडिओचा एक टाईम नक्की सेट करणार आहे. तर म्हणजे तुमचं एक एक ताईंची सारखी कमेंट येते की ताई व्हिडिओचा एकच टाईम सेट करा, कारण आम्हाला तुमचे व्हिडिओ मग त्याच टायमाला बघता येतील, मग आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतो. तर मी एक टाईम नक्की सेट करण्याचा प्रयत्न करते, कारण होतं आहे असं की एवढ्या त्यांना जसं गावाकडून आले तसे ना पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे, पाणीच येत नाही आम्हाला. एक तास सकाळी पाणी सोडता, मग दिवसभर कधी सोडता कधी सोडत नाही असं होतं. मग सकाळी सगळा वेळ म्हणजे कामातच जातो. मी पहिलं कसं थोडंसं आवरलं मग थोडंसं एडिटिंग करून घ्यायचे, पण आता तसं करता येत नाही. आधी सर्व कामच आवरावं लागतं, कारण पाणी जातं आणि पाणी स्टोरेजला माझ्याकडं काही जास्त भांडे नाही, त्यामुळे मग पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं. तर मी ना आता इथून पुढं म्हणजे एक टायमावर व्हिडिओ अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पहिले ना जवळजवळ एक महिनाभर माझं आहे ना एकलाच व्हिडिओ यायचा आणि एकचाच टाईम मी आता ठेवणार आहे, म्हणजे शक्य झालं तर एकचा किंवा मग दोनचा, या दोन टायमापैकी मी एक टाईम करणार आहे फिक्स. तर बघू आता एवढ्या दोन तीन दिवसात, आणि तुम्हाला तसं अपडेट मी देतच राहील कमिटी पोस्टच्या माध्यमातून.
चला ताईंनो, मग आजचा live आपण इथे संपूयात. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून सांगा, नक्कीच त्याच्यावरती उत्तर दिलं जाईल. Good night, bye.